आज आपण खूप जास्त पौष्टिक सर्व गुण संपन्न असा आवळ्याचा मुरावळा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही याला जगातलं सगळ्यात पौष्टिक चटपटीत गोड लोणचं सुद्धा म्हणू शकता. बाजारामध्ये बाटल्यांमध्ये खूप जास्त महाग मिळणारा हा आवळ्याचा मुरवळा अगदी घरच्या घरी अगदी हायजिनिक पद्धतीत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत स्वस्तात मस्त घरामध्ये वर्ष दीड वर्ष स्टोअर करून खाऊ शकता. तुम्हाला जर वर्ष दीड वर्ष स्टोअर करून ठेवता येणारं अख्ख्या आवळ्याचा मुरावळा बघायचा असेल, अगदी गुलाबजामसारखा रसरशीत, त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजच्या भागात सुद्धा आपण आवळ्याचा थोडा वेगळ्या पद्धतीत मुरावळा बघणार आहोत. तुम्ही आवळ्याची चटपटीत चटणी किंवा आवळ्याचं गोड लोणचं सुद्धा म्हणू शकता. चला तर मग या चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया. आवळ्याचा चटपटीत मोरावळा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो प्रमाणात चांगल्या क्वालिटीचे डाग नसलेले आणि स्वच्छ असे आवळे घेतलेले आहेत. ज्याही दिवशी बाजारातून आवळे आणता अगदी त्याच दिवशी तुम्हाला हे बनवायचं आहे, ताजं टवटवीत असताना. सध्या हिवाळा सुरू आहे, बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळा आलेला आहे. मग हे सगळे पदार्थ करून ठेवले पाहिजे, कारण हे खूप जास्त पौष्टिक आहे. मुरावळा बनवण्यासाठी किंवा आवळ्याचे स्टोअर करून ठेवता येणारे पदार्थ बनवण्यासाठी इथे आपण चांगल्या क्वालिटीचे हलक्याशा पिवळ्या रंगावर अर्धा किलो आपण इथे आवळे घेतलेले आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणात आज आपण मुरावळा बनवणार आहोत. बाजारातून आवळे आणल्यानंतर स्वच्छ धुणं गरजेचं आहे. स्वच्छ धुतल्यामुळे सगळी त्यावरची पेस्टिसाइड्स किंवा धूळ माती नष्ट होते आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे हे आवळ्याचा मुरावळा टिकायला मदत होतं. त्यासाठी मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, चमचाभर मीठ, अर्धा चमचा हळद घेऊन चांगले एकत्र करून घेतलेलं आहे आणि यामध्ये सगळे आवळे आपण घालणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे हळद ही अँटीसेप्टिक असल्यामुळे आवळ्याला लागलेली धूळ माती किंवा काही पेस्टिसाइड्स केमिकल असतील सगळं नष्ट होतं आणि मीठ घालून केल्यामुळे यामध्ये छोटे मोठे जे किटाणू लागलेले असतात असे सगळे स्वच्छ होतात. असं हळद मिठाच्या पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा पाऊण तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही रात्रभर जरी असं ठेवलं तरी सुद्धा सकाळी करू शकता. तर इथे साधारणतः अर्धा तास मी ठेवलेलं होतं, बऱ्यापैकी हे स्वच्छ झालेलं आहे. आता हळद मिठाच्याच पाण्यामध्ये असे हे छान चोळून चोळून एखाद्या कॉटनच्या कापडावर काढून घेणार आहोत आणि स्वच्छ आपण याला मस्त पुसून घेणार आहोत. असं कॉटनच्या कापडाने जर पुसायचं नसेल तर उन्हामध्ये थोडा वेळ पसरून ठेवू शकता, म्हणजे यातलं सगळं पाणी नष्ट होतं आणि सगळे कोरडे आणि सुके झालेले आवळ्याचा मुरवळा बनवण्यासाठी तुम्हाला आवळे तयार मिळतील. तुम्ही इथे बघू शकता खूप चकचकीत आणि स्वच्छ असा आवळा तुम्हाला इथे दिसत असेल. स्वच्छ केलेले आवळे, पुसून घेतलेले आवळे एका चाळणीवर काढून घेतलेला आहे. कोणत्याही ताटावर सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे आवळे आपल्याला वाफवायचे आहेत, त्यासाठी एका कढईमध्ये एक तांब्याभर किंवा 2 ग्लास आपण पाणी चांगलं झाकून उकळून घेतलेलं आहे. चाळणीवर स्वच्छ केलेले आवळे आपल्याला गरम पाण्याच्या कढईवर काढून ठेवायचे आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या आचेवर एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे आवळे छान वाफवून घ्यायचे आहेत.
आता तुम्ही म्हणाल वाफवण्याचे काय गरज, या आवळ्यामध्ये सुद्धा स्वतःचं पाणी असतं. असं वाफवून घेतल्यामुळे सगळं यातलं पाणी नष्ट होतं आणि तुमचा आवळ्याचा मुरवळा टिकायला मदत होतं. तुम्ही इथे बघू शकता साधारणतः 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं वाफवून घेतल्यानंतर रंग हलकासा हा थोडासा पिवळट झालेला तुम्हाला दिसत असेल. वरचं साल थोडंसं सुरकुतल्यासारखं सुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल. तर असंच आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. वाफवलेली चाळण आपण खाली काढून घेणार आहोत आणि हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. खूप जास्त कोमट करायचं नाही, नाहीतर याचे तुकडे अजिबात होत नाही. साधारणतः एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपसूकच अशा या कळ्या थोड्याशा वेगळ्या झालेल्या तुम्हाला दिसत असेल. हाताने अगदी सहज या वेगळ्या होत आहेत. फक्त यातलं बी काढून घ्यायचं आहे आणि जमेल तसं रफली आपल्याला याचे अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर अख्खे जरी आवळे तुम्ही घेतले तरी सुद्धा चालू शकेल, पण या पद्धतीने केलं तर काय होतं माहिती आहे का, छोट्याशा बरणीमध्ये भरपूर गोड लोणचं किंवा आवळ्याचा हा मुरंबा एका वेळेस राहू शकतो. तर असे हे सगळे तुकडे आपण काढून घेतलेले आहेत. आता गुळामध्ये पाक करून आपल्याला आवळे शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई शक्यतो स्टीलची किंवा नॉनस्टिक घ्या, लोखंडी किंवा तांब्या पितळेची अजिबात घ्यायची नाही. थोडेसे आंबट किंवा तुरट पदार्थ शिजवत असल्यामुळे त्याचं रिॲक्शन होण्याची शक्यता असते, म्हणून लक्षात असू द्या, आंबट किंवा तुरट पदार्थ ज्याही भांड्यामध्ये शिजवताय तांब्याची, लोखंडाची किंवा कोणत्याही धातूची नसावी, स्टीलची किंवा नॉनस्टिक घेऊ शकता. कढई सुरुवातीला गरम करून घेतलेली आहे. फक्त अर्धी पळी यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये आपण काही खडा मसाला घेतलेला आहे. अर्धा किलोसाठी इतका मसाला अगदी परफेक्ट आहे. अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा जिरं, 3 हिरव्या वेलच्या फोडून घेतलेल्या आहेत, 5 लवंग, 5 काळी मिरी, 2 इंच आपण दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. यापेक्षा जास्त अर्धा किलो आवळ्याच्या मुरवळ्यासाठी आपल्याला मसाला घ्यायचा नाही. जास्त मसाला जर तुम्ही यामध्ये घातला की याचा फक्त गरम मसाल्याचा फ्लेवर येतो. कमीत कमी मसाल्यांमध्ये आपल्याला करायचा आहे. तुम्हाला जर 1 किलो करायचं असेल तर त्याचंसुद्धा प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये सगळ्या आवळ्याच्या फोडी घालणार आहोत आणि आवळ्याच्या फोडीसुद्धा 1 मिनिटभरासाठी आपण मोठ्या आचेवर या मसाल्यांमध्ये छान परतून घेणार आहोत. म्हणजे या गरम मसाल्याचा फ्लेवर आवळ्याला छान चिटकून बसेल. रंग हलकासा बदललेला आहे. असं छान परतलं की यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेणार आहोत. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही साठवणीचं तिखट जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तुमचं हे आवळ्याचा मुरवळा थोडासा चटपटीत मस्त होण्यासाठी एक चमचाभर आपण इथे चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. गुळाबरोबर अगदी मस्त चव येते. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. शक्यतो काळं मीठ किंवा सैंधव मीठ घ्या, म्हणजे चवीला अगदी छान लागतं.
मसाले पुन्हा मिनिटभर चांगले आपण परतून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी अर्धा किलो आवळ्यांच्या तुकड्यासाठी इथे आपण बरोबर अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. म्हणजे जितका आवळा तितकं तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. जर 1 किलो आवळे घेत असाल तर 1 किलो तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. असं याचं परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जर 1 किलो करत असाल तर 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो तुम्हाला इथे गूळ घ्यायचा आहे. आता गूळ घातल्यानंतर मोठ्या आचेवर आपण याला छान ढवळून घेणार आहोत. सुरुवातीला काही जणांना वाटतं हे जास्त कोरडं वाटतंय म्हणून पाणी घालतात. अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण गूळ जसजसा तुम्ही परतत जाल तसतसं गुळाला पाणी सुटतं आणि भरपूर गुळाचं पाणी सुटतं आणि याच गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला हा आवळा मस्त शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता साधारणतः एक 5-6 मिनिटांनंतर गुळाला हवं तितकं पाणी सुटलेलं आहे. आणखीन याला पाणी सुटणार आहे आणि याच गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला आवळा मस्त शिजवून घ्यायचा आहे. तरच तुमचा हा आवळ्याचा मुरावळा वर्ष 1.5-2 वर्ष व्यवस्थित राहतो. रंग हलकासा बदललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. जसजसं तुम्ही याला परतत जाल तसतसा गुळाला पाणी सुटतं आणि याचा रंग हलकासा चॉकलेटी व्हायला सुरुवात होतं. गुळाला संपूर्ण पाणी सुटून साधारणतः 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आता मोठ्या आचेवरच पुन्हा एक 3 ते 4 मिनिटं म्हणजे संपूर्ण गूळ घातल्यानंतर एक 10 ते 12 मिनिटं मोठ्या आचेवरच अगदी तळापासून ढवळत आपण याला छान शिजवून घेणार आहोत. गूळ जसजसा शिजवत जाल तसतसा थोडासा घट्ट होतो आणि व्यवस्थित घट्ट झाल्यानंतरच आपण गॅस बंद करणार आहोत. इतकाही शिजवायचं नाही की तुमचा गूळ करपायला लागेल. तर साधारणतः शिजून 10-12 मिनिटं झालेली आहेत. गॅस आपण बंद केलेला आहे. व्यवस्थित असा हा घट्ट झाल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. थोडासा कोमट झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता मस्त मधाप्रमाणे हा छान झालेला आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे. सुरुवातीला जरी थोडासा तुम्हाला पातळ वाटत असेल, थंड झाल्यानंतर हा मस्त घट्टसर पाक तुमचा तयार होतो. एक आवळा तुम्हाला इथे मी दाखवते. तुम्ही इथे बघू शकता किती रसरशीत आणि मस्त मऊसूत असा झालेला आहे. अगदी आतपर्यंत रस सगळा मुरलेला आहे. जर मोठ्या आवळ्याचा करत असाल, अख्ख्या आवळ्याचा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. आवळ्याचा मुरावळा बनवून थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये 2 वर्षे व्यवस्थित राहतो. जितका तुम्हाला लागतो छोट्याशा डब्यामध्ये बरणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बाहेर आठवडाभर अगदी व्यवस्थित राहतो, कारण सध्या वातावरण नीट नसल्यामुळे तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवणं गरजेचं आहे. फ्रीजमध्ये अगदी 2 वर्ष व्यवस्थित राहतो. घरामध्ये भाजीला काही नसताना चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, पराठे थालीपीठाबरोबर मुलांना देऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावून खायला एक नंबर लागतं, तर नक्की करून पहा. तर आजची ही चटपटीत रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.